आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, पुन्हा सरसकट डबल कर्जमाफी शेतकऱ्यांना होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांबाबतीत अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. कृपया करून व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका मोठ्या घडामोडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी मिळणार आहे. ज्यांचे नाव वगळण्यात आली होती अशा हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने नुकतेच राज्य सरकारला दिल्यानंतर हे झाले आहे. 17मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारने कर्जमाफी योजना सुरू केली होती. 30 जून 2016पर्यंत थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना 15 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी देण्याचे उद्दिष्ट होते. तथापि सुमारे 6 लाख शेतकऱ्यांचा त्यांना लाभ मिळाला नाही. त्यानंतर या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आणि पात्रतेनुसार कर्जमाफीची मुदत वाढ देण्याचे आदेश न्यायालयाने सरकारला दिले. न्यायालयाच्या नोटिशीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच नागपूर अधिवेशनात शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयांची कर्जमाफी देण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे दीर्घकाळ कायदेशीर लढाई लढणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याचिकेचे नेतृत्व करणारे वकील अजित काळे म्हणाले की, न्यायालयाच्या विजयामुळे 6,000 कोटी रुपयांच्या कर्जमाफीसह 6 लाख शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. शेतकरी नेत्यांनी हा शेतकरी हिताचा मोठा विजय असल्याचे स्वागत केले आहे. या योजनेमुळे एप्रिल 2014 ते 2016 या कालावधीत घेतलेले 1.5 लाखापर्यंत रुपयाचे न भरलेले कर्ज आणि जमा झालेले व्याज पुसले जाईल. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल असे सांगण्यात कार्यकर्त्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या बँकांकडे गहाण ठेवलेल्या जमिनीवरती पुन्हा दावा करता येईल आणि नव्याने सुरुवात करता येईल. महाराष्ट्राला कृषी संकटाचा सामना करावा लागत असताना या निर्णयामुळे राज्यभरातील संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक मदत मिळण्याची शक्यता आहे.